जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक पद भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जो काही टप्पा दोन सध्या सुरुवात करण्यात आली, त्याच्यामध्ये जे दोन राऊंड सध्या लागणार होते त्याच्यापैकी बघा विदाऊट इंटरव्ह्यू आणि With interview असे दोन राऊंड होते. त्याच्यात या ठिकाणी एकवीस तारखेला विदाऊट इंटरव्ह्यूचा जो काही राऊंड आहे तर तो सध्या बघा राऊंड लागला होता आणि त्याच्यामध्ये जवळपास अकराशे प्लस जे काही उमेदवार आहेत तर ते सध्या शिफारस झाले होते. आता अकराशे प्लस उमेदवारांमध्ये जी काही शिफारस झालेले उमेदवार आहेत तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त जे आहे तर ती स्वामी विवेकानंद जी काही शिक्षण संस्था आहे तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त वेकेन्सी आल्या होत्या आणि त्या ठिकाणी जे काही उमेदवार आहे तर ते सर्वात जास्त शिफारस झाली. परंतु त्याच्यामध्ये देखील आपल्याला माहिती आहे की मागे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं तर त्याच्यामध्ये बरेचसे जे काय उमेदवार आहे शंभरच्या या ठिकाणी वर जे उमेदवार आहे तर ते त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गैरहजर सध्या बघा राहिले होते. आता त्या अनुषंगाने जे काही पदं असेल तर ती पदं आता तिथं बघा रिक्तच एक प्रकारे राहणार, परंतु ज्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे तर त्यांना जो काही नियुक्ती आदेश असेल तर तो नियुक्ती आदेश देण्यासंदर्भात पुन्हा एक महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते पत्र सध्या इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय की जे पत्र आहे तर ते पत्र इथं श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर यांचं पत्र आहे, वीस जून दोन हजार पंचवीसला निर्गमित केलेलं. हे प्रति जे आहे तर ते पवित्र पोर्टल जे काही टप्पा दोनमधून निवड झालेल्या उमेदवारांना हे पत्र इश्यू करण्यात आले. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने जो विषय आहे तर तो विषय म्हणजे पवित्र पोर्टल म्हणजे पवित्र पोर्टल टप्पा दोन शिक्षण सेवक भरती सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी उपस्थित राहण्याबाबत. आता हे जे तेवीस जून दोन हजार पंचवीसला सध्या उपस्थित राहण्यासंदर्भात ज्या सूचना आहेत तर त्या सूचना इथं देण्यात आल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये संदर्भ जे असेल तर तो जी निवड यादी आहे टप्पा दोन संदर्भात पवित्र पोर्टलची तर ती इथं संदर्भ देण्यात आला आहे. त्यानंतर एकवीस मेचं जे निवड यादी संदर्भात पत्र आहे तो देखील आहे आणि जे कार्यालयीन कागदपत्र पडताळणी संदर्भात तेवीस मे दोन हजार पंचवीसचं पत्र अशा पद्धतीने इथं देण्यात आलं आहे. तर सविस्तर ह्याच्यात काय म्हटलेलं आहे की वरील विषयान्वये कळवण्यात येते की पवित्र पोर्टल टप्पा दोन शिक्षण सेवक भरतीसाठी या संस्थेकडे आपल्या अभियोग्यता परीक्षा दोन हजार बावीसमधील गुण विषय जात प्रवर्ग संस्थेच्या पदाच्या जाहिरातीच्या अनुषंगाने आपली जी काही पवित्र पोर्टलद्वारे शिफारस झाली आहे त्यानुसार आपल्या कागदपत्राची पडताळणी संस्था स्तरावर व मान्य शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या स्तरावर आपले सक्षम करण्यात आली आहे. कागदपत्र पडताळणी आणि माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक कोल्हापूर यांनी केलेल्या शिफारसीनुसार आपण कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र ठरला आहात, बरोबर. म्हणजे जे काही पात्र ठरलेले आहे उमेदवार तर त्या अनुषंगाने इथं माहिती देण्यात आली. तसंच पुढे काय म्हटलेलं आहे की त्यामुळे आपल्या भरती प्रक्रियेतील अंतिम नियुक्ती आदेशासंदर्भात, बरोबर, तर इथं हा महत्त्वाचा मुद्दा आहे की जे काही अंतिम नियुक्ती आदेशासंदर्भात दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीसला रोजी ह्या ठिकाणी बघा अकरा वाजता ज्या काही संस्था मुख्य कार्यालय श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था ताराबाई पार्क कोल्हापूर येथे स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद सर्व कागदपत्रासह आवश्यक कागदपत्रासह आणि पासपोर्ट आकाराचे दोन फोटो घेऊन सध्या उपस्थित राहायचे आहे. म्हणजे ज्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे तर त्यांना आता अंतिम जो काही नियुक्ती आदेश असेल तर तो नियुक्ती आदेश इथं जी डेट देण्यात आली तेवीस सहा दोन हजार पंचवीसला म्हणजे सोमवारी अकरा वाजता तुम्हाला जे मुख्य कार्यालय आहे कोल्हापूरला श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था तर त्या ठिकाणी सो प्रमाणपत्रामध्ये जे काही तुमचे नमूद कागदपत्र असेल आणि सर्व कागदपत्र जे आहे त्यांच्या सध्या बघा घेऊन आणि सोबत तुम्हाला दोन जे पासपोर्ट साईज फोटो आहे तर ते घेऊन सध्या बघा उपस्थित राहायचं आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची ज्या उमेदवारांचं श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये शिफारस झालेली आहे तर त्यांना आता नियुक्ती आदेश जो असेल तर तो त्या ठिकाणी मिळणार आहे आणि तात्काळ जी काही शाळा असेल तर ती शाळा तुम्हाला तिथं जॉईन करायची आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट आहे. आता ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार त्या ठिकाणी गैरहजर देखील होते, बरोबर. तर त्या गैरहजर असलेल्या उमेदवारांचं बहुतेक जे काही निवड असेल तर ती निवड आधी देखील सध्या बघा झालेली असेल किंवा इतर जे काही कारणं असेल त्या कारणामुळे सध्या बघा गैरहजर त्या ठिकाणी राहिलेले आहे. तर ते जी पोस्ट होत्या आता जवळपास शंभरच्या वरती उमेदवार तिथं गैरहजर होते. आता ह्या संपूर्ण पोस्ट जे आहे तर त्या सध्या एक प्रकारे वेकेंट झाल्या आणि त्यामुळे जे काही इतर उमेदवार असेल जे मेरिटपासून एक दोन मार्कांनी सध्या राहून गेले तर त्या उमेदवारांचं कुठंतरी इथं नुकसान झालेलं आहे. तरी देखील सध्या बघा आता जे उमेदवार ह्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूच्या कट ऑफपासून खाली जे असेल तर ते उमेदवार आता विथ इंटरव्ह्यूचा जो काही राऊंड आहे तर त्याच्यासाठी इथं बघा वाट बघत आहे. तर विथ इंटरव्ह्यूचा जो काही राऊंड असेल तर तो साधारण बघा जो काही आज जे जवळपास इथं तुम्ही जर बघितलं आता हा विदाऊट इंटरव्ह्यूचा एकवीस तारखेला सध्या राऊंड लागला होता मागच्या महिन्याचा आणि आता आहे आजच्या दिवसाची एकवीस तारीख, बरोबर. म्हणजे इथे जो काही एक मंथ असेल तर तो एक महिना सध्या इथं बघा होऊन गेला आहे आणि एक महिना ह्या ठिकाणी झाला आहे तरी जो काही विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल मुलाखत यादी संदर्भात तर तो लागणे अपेक्षित होता. परंतु काही ज्या काही तांत्रिक अडचणी असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी असेल तर त्या अनुषंगाने न्यूज बुलेटिनमध्ये देखील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या सुरू आहे अशा पद्धतीने माहिती सध्या देण्यात आली आहे. आता हा जो काही मंथ असेल तर ह्या मंथच्या आता जे लास्ट लास्ट असेल शेवटपर्यंत तर ती यादी सध्या लागण्यासंदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या या ठिकाणी होऊ शकते. तर सध्या कोणत्याही प्रकारची जी काही माहिती आपण त्या ठिकाणी घेतली असती तरी देखील त्या अनुषंगाने जी काही माहिती सध्या तिथून मिळत आहे की प्रक्रिया सुरू आहे किंवा तांत्रिक अडचणी आहे अशा पद्धतीने उत्तरं तिथं मिळत आहे. ठोस जे काही ॲन्सर असेल तर ते सध्या मिळत नाही. तर यादी जी असेल सर्वसाधारण ह्या मंथच्या एंडिंगपर्यंत सध्या आपल्याला जी काही प्रक्रिया असेल तर ती झालेली पाहायला मिळेल. तर जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. सध्या तरी ही एक महत्त्वाची श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेसंदर्भात ही महत्त्वाची अपडेट होती. तर म अपडेटसाठी या ठिकाणी बघा वेळोवेळी भेट देत राहा आपल्या चॅनलला. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन जॉईन होऊ शकता. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावरती आपण योग्य तो रिप्लाय तुम्हाला देऊ. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.